नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर बघू शकताय बघा, आज एक गुलाब दाखवते मी तुम्हाला, आपलं देशी गुलाब पिंक कलरचं. हे बघा किती छान फुलं आलेले आणि बघा किती फांद्या आलेल्या आहेत त्याला आणि फुलं आलेले आहेत प्रत्येक फांदीला. तर हे झाड कटिंगनेच लावलेलं होतं मी. हे बघा आता ही फांदीला किती कळ्या आलेल्या आहेत आणि झाड खूप छोटं आहे आणि कुंडीत आहे बघा. जमिनीत असलं तर त्याला वाढ भरपूर प्रमाणात तर फांद्या राहतातच त्याला, जमिनीत त्याला काळजी करायची काही गरज नसते, काळजी घ्यायची काही गरज नसते. पण कुंडीत बघू शकता, कुंडीत पण एवढं छान होतं ते झाड. आणि त्याचं सीझन खरं हिवाळ्यात राहतो गुलाबाचा, आणि आता पावसाळ्यात पण छान होतं ते. फक्त उन्हाळ्यात डॉर्मन्सीमध्ये जातं ते, जास्त ऊन नाही चालत त्याला. तर बघा फुलं छान आलेले आणि छान सुगंध असतो त्याच्यात. तर देशी गुलाब जर ओळखायचं असेल तुम्हाला तर मग त्याला 7 पानं राहतात आणि आपलं हायब्रिड गुलाबाला थोडे कमी राहतात पानं. तर मग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लावू शकता. आता पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे ते लगेच कटिंग पण लागू शकते. नसेल तर लावा मग जरूर, छान असतं ते. आणि त्याचं आता हे आपले देशी गुलाबाचे प्रमाण पण आता कमी झाले, त्याच्यामुळे ते नर्सरीत पण आता भेटत नाही ते एवढे. तुम्हाला जर कुठं भेटलं तर तुम्ही जरूर लावा ते. तर मग त्याची काळजी मी अशीच घेते, मध्ये मध्ये चहा पावडरचं पाणी, लिक्विड, केळांचं पाणी, असं मध्ये मध्ये 8-8 10-10 दिवसांनी लिक्विड खत मी टाकत राहते. आणि मागे केळाचे साल, काही वर्मी कंपोस्ट हे टाकलेलं होतं, तर मग त्याची एवढ्या प्रमाणात वाढ झालेली. तर तुमच्याकडे आहे का नाही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे आपले देशी गुलाबाचे पाकळ्यांचे किती फायदे आहेत. आपण त्याची पावडर पण तयार करू शकतो, पाण्याचं लिक्विड पण आपण चेहऱ्याला लावू शकतो. अनेक फायदे आहेत हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्याची पावडर करून पण आपण चेहऱ्याला लावू शकतो. आणि त्यानंतर आपण व्हेज वगैरे भात करतो त्याच्यात पण आपण हे पाकळ्या टाकू शकतो. म्हणजे अनेक फायदे आहेत त्या फुलांचे, त्याच्यामुळे ते लावून त्याचा फायदाच होणार आहे. तर मग गुलाब जेल करू शकता तुम्ही, त्याची पावडर म्हणजे सुकून पण, पाकळ्या सुकून पण त्याचा उपयोग होतो. गुलकंद करतो आपण, गुलकंद तर किती छान असतो आपल्याला खायला पण, आपल्या तब्येतीला चांगला असतो. तर मग त्याचे असे अनेक फायदे आहेत गुलाबांचे. तर मग तुम्ही जरूर लावा हे आपलं देशी गुलाब.
बाकीच्या भरपूर जाती आहेत गुलाबामध्ये, नंतर ते हायब्रीड गुलाब आहे, तर त्याचे जे फुलं राहतात ना, तर ते भरपूर म्हणजे 8-10 दिवस म्हणजे 15 एक दिवस ते आपल्या म्हणजे चांगले राहतात ते असे झाडावर. आणि हे आपलं देशी गुलाब फक्त 2-3 दिवस छान राहतं, पण मग त्याचे फायदे जास्त आहेत या देशी गुलाबाचे. तर तुम्हाला जर कुठे फांदी भेटली तर जरूर लावा. तर तुमच्याकडे आहे का नाही ते मला जरूर कमेंट करून सांगा. तर मग मी त्याला काय लिक्विड टाकते मी तुम्हाला दाखवते. हे आहे केळाची सालाचं पाणी, ते टाकते मी. तर असं 8-8 दिवसांनी, 10-10 दिवसांनी, 15 दिवसांनी चहा पावडरचं पाणी, केळाच्या सालीचं पाणी, सगळ्या असं सालांचं पाणी टाकते मी. आणि घरची माझी व्हेज डिकम्पोज ते तर खत आहेच, ते तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघितलेला असेल तर तुम्हाला माहितीच असेल. तर घरगुती जे खत आहे ते पण मी टाकत राहते. तर मग बघा कसा काय वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.